मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची?
राज ठाकरे आज जे काय वक्तव्य करतायत, काय उठ दुपारी घे सुपारी.
महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली कीड म्हणजे मंत्री भरत गोगावले.
मनसे महाड शहर प्रमुख पंकज उमासरे यांच्यावर झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या प्रकरणी अद्यापही आरोपींना अटक न झाल्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. खरं तर राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी शिंदे किती लाचारी करणार असं विधान केलं होतं. त्यावर मंत्री भरत गोगावले यांनी भाष्य करत राज ठाकरेंवर हल्लाबोल केला होता. यावर महाडचे शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत भरत गोगावले यांच्यावर टीका केली होती.
मंत्री भरत गोगावले यांनी जे काय राजसाहेबांना आम्हाला उपमा दिलेली आहे ती मी तुम्हाला सांगतो की सर्वप्रथम म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली कीड म्हणजे मंत्री भरत गोगावले. त्याचं कारण असं की ह्या महाराष्ट्रात जर गद्दारीची ठिणगी पडली असेल ती तर ही रायगडमधून, कारण का त्यांना पालकमंत्रीपद पाहिजे होतं, त्यांचे तीन आमदार ह्या रायगडमध्ये आहेत, पण अद्याप साडेतीन वर्ष झाले त्यांना हे पालकमंत्रीपद भेटलं नाही. आणि त्यासाठी ज्या ज्याच्यासाठी ह्यांनी चाटुगिरी करून त्या गुवाहाटीपर्यंत गेले तरी सुद्धा त्यांना भेटले नाही. त्यांना एकदम दुय्यम स्थानाचं मंत्रीपद दिलेलं आहे, ते कुठलं तरी फलोत्पादन वगैरे आहे ते, त्यामुळे अद्याप ते पालकमंत्रीसाठी चाटुगिरी करतायत, त्या अद्यापही त्यांना दिलेलं नाही. आणि राहिला रायगडचा प्रश्न तर आमचे राजसाहेब योग्यच बोलले, तिथं नमो केंद्र ते टुरिझम काय गरज नाही. आणि भरत गोगावले म्हणजे ह्या राज्याभिषेकच्या जो काय मलिदा येतो कार्यक्रमाचा तो चाटणारा म्हणजे मंत्री भरत गोगावले. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या माझ्या महाराष्ट्रातील तमाम पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही तीनशे पन्नासावा राज्याभिषेक असेल किंवा त्याच्या पुढच्या असतील किंवा त्याच्या अगोदरच्या असतील, तुम्ही I T R टाका आणि त्यांची बिलं बघा होणाऱ्या कार्यक्रमाची. अहो पन्नास पन्नास लाखाची, वीस वीस बावीस बावीस लाखाची फ्लेक्सची बिलं आहेत, पाण्याची बिलं आहेत, नंतर अगदी हळदी कुंकवापासून ते पत्रावळ्यांपासून ह्यांनी बिलं लाटलेली आहेत. फक्त आणि फक्त त्या कार्यक्रमातून त्यांचे वाढदिवस साजरा करण्यासाठी मलिदा आणि चाटुगिरी करण्याचं काम हे आयुष्यभर ह्यांनी केलेलं आहे. दुसरं ह्यापुढे सुद्धा तेच करत राहतील. आणि यापुढे आमच्या राजसाहेबांवरती जर अशी टीका टिप्पणी आपण केलात तर जशाच तसे तुम्हाला उत्तर हा महाराष्ट्र सैनिक म्हणून पंकज उमासरे तुम्हाला देण्यात येईल.
ही बाईट गोगावले यांच्या समर्थकांना चांगलीच जिव्हारी लागली. यानंतर गोगावले समर्थकांनी महाडमधील चौदार तळे परिसरातील उमासरे यांच्या दुकानात जाऊन पंकज उमासरे यांच्यावर काही जणांनी गंभीर मारहाण केली होती. या हल्ल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी चार दिवस उलटूनही आरोपींना अटक झालेली नाही. त्यामुळे मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. अमित ठाकरे यांनी स्वतः जात उमासरे यांची केईएम हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली आणि या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यासाठी मनसे ठाणे जिल्हाध्यक्ष Avinash Jadhav, वाहतूक सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष संजय नाईक तसंच राज्य प्रवक्ता योगेश चिले हे महाड इथं दाखल झाले. त्यांनी प्रथम पंकज उमासरे यांच्या दुकानाला भेट देत त्यांच्याशी संवाद साधला. तसंच त्यानंतर थेट महाड शहर पोलीस ठाण्यात जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान मनसे नेत्यांनी पोलिसांच्या कारवाईबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
त्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत सांगितलं की मारहाण होऊन चार दिवस झाले तरी आरोपी मोकाट फिरतायत, पोलीस मात्र मौन बाळगतायत. जर शनिवारपर्यंत दोषींवर कारवाई झाली नाही तर सोमवारी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा दिला.
अ, आज महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडलाय. ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक हाक देणार आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते, आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील.
मनसेच्या या बंदच्या हाकेमुळे महाड शहरातील व्यापारी, नागरिक आणि राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे. येत्या काही दिवसात आरोपींना अटक होते का आणि पोलीस प्रशासन या वाढत्या दबावाला कशा प्रकारे प्रतिसाद देते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.